नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बीड लोकसभा मतदारसंघात भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली असून शरद पवार गटाकडून विनायक मेटेंच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे यांनी लोकसभा निवडणूक लढवावी असा निर्णय होण्याची शक्यता आहे. पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मुंडे लोकसभेच्या प्रचाराला लागले आहेत. तर विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर व्हावी नंतरच पक्षप्रवेश करेल अशी अट शरद पवारांना घातल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान बजरंग सोनवणे यांची आर्थिक क्षमता चांगली आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी महाविकास आघाडीतील एक गट आग्रही आहे. पण निवडणुका फक्त पैशाच्या जीवावर जिंकल्या जाऊ शकत नाही याचा दांडगा अनुभव शरद पवारांना आहे. तसेच बीड येथील जागा भाजपकडे आहे. महायुतीत अजित पवार यांची राष्ट्रवादी असल्याने सोनवणे यांना निवडणूक लढवता आली नसती, म्हणून राजकीय वेळ साधत त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याचे स्पष्ट आहे. 2019ला भाजपाकडे जाऊन आलेले अजित पवारांचे उपमुख्यमंत्री म्हणून शरद पवारांनी पुनर्वसन केले. त्या चुकीने आज पक्षात मोठी फूट पडली आहे. त्यामुळे शरद पवार वेळ साधत आलेल्या बजरंग सोनवणे यांच्यावर किती विश्वास ठेवतील तो येणारा काळच ठरवेल. दुसरीकडे पंकजा मुंडेंना काटेकी टक्कर देतील अशा मराठा आरक्षण प्रणेते शिवसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या आहेत. जातीचे समीकरणे महत्त्वाचे ठरणारे बीड लोकसभा मतदारसंघात मराठा उमेदवार मिळाला तर मुंडेंना निवडणूक अवघड जाणार असून मराठा महिला उमेदवाराचे आव्हान पंकजा कशा पेलणार अशी चर्चा आता ऐकायला मिळत आहे. दरम्यान मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी बीडमध्ये तीव्र आंदोलन गेल्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळाली आहेत. मराठा आंदोलनामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेत शरद पवारांकडून ज्योती मेटे यांनाच लोकसभा उमेदवारी देऊन पवार मास्टर स्ट्रोक प्लॅन करण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर धनंजय मुंडे अजित पवारांच्या गटात सहभागी झाले असून ते आता महायुतीचे भाग आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांची ताकद पंकजा मुंडे यांना मिळणार आहे. परंतु चर्चा अशी आहे की धनंजय मुंडे यांनी आपला राजकीय शत्रू संपवला आहे. परळीत विधानसभेला त्यांना आता पंकजा मुंडे यांच्यासारखे मोठे आव्हान नसणार आहे. पंकजा मुंडेंचा करेक्ट कार्यक्रम देवेंद्र फडणवीसांनी केला असल्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे. राज्यात पुन्हा भाजपची सत्ता आली तर मुंडे या मुख्यमंत्री पदावर दावा करू शकतात. त्यांना यावेळी डावलणे भाजपला जड गेले असते. दुसरीकडे उद्धव ठाकरे गट पंकजा यांना मतदान करणार असल्याचे ठाकरे यांनी यापूर्वीच जाहीर केले होते. त्यामुळे फडणवीसांची गोची होणार होती. यातून मार्ग काढत देवेंद्र फडणवीस यांनी पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी देत करेक्ट कार्यक्रम केला असल्याची चर्चाही सुरू आहे. दरम्यान विधान परिषदमध्ये विनायक मेटे यांना भाजपने डावलण्याचं काम केलं आणि याची सल कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आजही पाहायला मिळते. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असून विनायक मेटे यांचे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मोठे योगदान आहे. मराठा आरक्षणाच्या बैठकीला जातानाच त्यांचा अपघात झाला होता. त्यामुळे ज्योती मेटेंना सहानुभूती मिळू शकते. शिवाय मनोज जरांगे हे मराठा उमेदवार आणि मराठा आरक्षण प्रणेते विनायक मेटे यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे यांना मदत करत असे चित्र बीड लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळत आहे.
दरम्यान मराठा समाज मुंडे परिवारावर नाराज आहे, कारण प्रीतम मुंडे यांचे मराठा समाजावरील वक्तव्य. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांनी 127व्या घटनादुरुस्ती विधेयकावर लोकसभेत बोलताना म्हणाले की, प्रत्येकजण केवळ मराठा आरक्षणाबाबत बोलत आहे, मात्र ओबीसी आरक्षणाबाबत कोणी बोलत नाही, असं म्हटल्याने मराठा समाज दुखावला गेला आहे. मुंडे फक्त ओबीसी आरक्षणाबाबत भूमिका घेतात, मराठा आरक्षणावर बोलत नाही, असा संदेश मराठा समाजामध्ये गेला होता. दरम्यान एक व्हायरल व्हिडिओमध्ये प्रीतम मुंडे म्हणतात की, समोर तीन गरजू असतील तर आपल्या जातीचं पाहून त्याला मदत करा. विद्यमान खासदार बीडमध्ये जातीचे राजकारण करतात आणि मराठा समाजाला डावलतात, अशी चर्चा या व्हायरल व्हिडिओनंतर सुरू झाली. याच मुख्य कारणाने प्रीतम यांची उमेदवारी रद्द करून पंकजा मुंडे यांना संधी मिळाली आहे. इच्छा नसतानाही पक्षाचा आदेश मानून पंकजा मुंडे या लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरल्या आहेत. मात्र यामुळे आता आगामी कालावधीमध्ये काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.